बीडचा एक कार्यकर्ता आहे का पीए तो ह्या दोन पैकी एका आरोपीकडे गेला आणि त्याला सांगितलं आपल्याला जायचं इथून खरी ही सुरुवात झाली यांची ह्या दोन आरोपी यांची आणि त्या बीडचा पीए का तो कार्यकर्ता मला माहित नाही त्यांनी याला नेलेलं यांना आणि ही खरा घटनाक्रम इथून सुरू झाला त्यांनी हे सगळं माझं शोधत होते यांना तीन प्रकार दिले आणि ते सांगतो मग घटनाक्रम सांगतो कारण हे राज्यासाठी पत्रकार बांधव तुमच्यासाठी सुद्धा आहे कारण बऱ्याचशा व्यक्तीचे त्याच्यात नाव आहे म्हणून थोडासा वेळ जाणार आहे आपला प्रेसमध्ये पण आपल्याला हे महाराष्ट्रासाठी हदरवणारा विषय विषय येऊ पहिलं काम ठरलं होत त्यांच्याकडून करून घेणं खोट्या रेकॉर्डिंग बनवा खोटे, खोटे व्हिडिओ बनवा ते द्या याच्यासाठी तो विषय चाललेला होता त्यांना ते कुठंच मिळाना खऱ्या मिळाना खोट्या मिळाना तयारीच्या असते ना तयारीत करण्याचं मग ते दुसऱ्या मुद्द्यावरती आले खूनच करून टाकायचा मग तिसऱ्या मुद्द्यावरती आले की आपण गोळ्या देऊन किंवा ते औषध देऊन मग घातपात कर असं ठरलंय काही असू द्या मराठा समाजाला पुन्हा एकदा सांगतो तुम्ही टेन्शनच घेऊ नका मी याच्यात मुळा जाळात आहे तुमच्यासाठी सगळी घाण तुमचे पुढे लेकरं आहेत नातू येत हे समाधानानं असल्या टेन्शन पासून मुक्त झाले पाहिजेत असल्या नीच अवलं संपल्या पाहिजेत ते काम मी करतो फक्त तुम्ही शांततेनं सगळ्यांना राहायचं हे बघा तो बीडचा कोण कांचन नावाचा माणूस आहे तो धनंजय मुंडेचा कार्यकर्ता किंवा पी ए धनंजय मुंडे हे माझ्या विरोधात षडयंत्र रचण्याचं काम त्यांनी केलं मग जवळच कोण धरायचं तर मग हाई का कोणी शोधायला सुरुवात केली असेल किंवा यांची पहिलीच ओळख असत तर ह्या बीडचं पोरगा का कोण येतो पीय का, का कार्यकर्ता त्यांनी ह्या आरोपींना घेतलं यांनी सांगितलं असेल आमच हाई किंवा आम्ही मारतो काय त्यांना माहित आता ते तपासात होईल म्हणून तर बोला ना मी जास्त त्याला परळीला नेलं त्या बीडच्यानं रेस्ट हाऊसला आणि तिथं एक मोठी बैठक सुरू होती ती बैठक धनंजय मुंडेने सोडली हेव आल्याला कळालं की याच्या पैसे दहा वीस मिनिटाचा वेळ दिला आधी तिथच एक आरोपी न्यायला होता याच्यातला आधी यांना आरोपीच म्हणून आपण यांना तिथं नेलेलं होत तिथं एक आधीच दुसरा होता ह्याच दोन्हीतला तो बाहेर आल्यावर तो म्हणला आता शोधावं लागेल काय काय नाही धनंजय मुंडे संग चर्चा करून बाहेर आल्याला शिव म्हणला आता शोधावं लागेल तेवढ्यात ते म्हणला माझं हायलाय मोठ मी लागन ते देतो मग यांची तिथं इकडं आल्यावर दोन कोटीत का काय त्यांचं ते ठरलं आणि पन्नास लाख एक्स्ट्रा म्हणजे असं अडीच कोटीत त्यांचं ठरलं याच्या आधी त्यांनी दहा पाच ते सहा करोड रुपये नाशिक असेच तो आला आणि त्यांनी सांगितलं मग यांचं सुरू झालंय हे घातपाताच मग नंतर तर ह्यो याच्या हे आरोपी त्याच्यानंतर त्यांनी ती चळवळ सुरू केली धनंजय मुंडे यांना प्रत्यक्ष तिथं भेटलेला आहे आणि धनंजय मुंडेने हे करायचं सांगितलेलं या दोन आरोपीला माहिती याचा सुद्धा सखोल तपास होणं गरजेचं आहे मी असं पहिली सांगताना सुरुवातीला सांगितलं धरा सोडून द्या तुम्ही काय हे करा त्याच्यानंतर काही जुळाना म्हणून झालटा फाट्याला संभाजीनगरच्या एक घंटा धनंजय मुंडे त्या आरोपींची वाटपात थांबला हे धरलेले दोन त्याला अर्जंट मुंबईला जायचं होतं धनु आता हे खरं असन खोटा असन तपास करा आम्हाला मिळालेल्या माहितीवर आम्ही तुम्हाला बोलतो तिथं थांबला मग त्यांनी सांगितलं मी तुला व्यवस्था करून देतो ना तुम्हाला ते काय सापडणार तो मला म्हणल्यावर काय खरं नाही असं तसं काहीतरी झालं त्यांचं म्हणजे मी गोळ्या ते तुम्हाला सगळं पोहोच करतो व्यवस्थित कसं करायचं जा त्यांची काय चर्चा झाली तिथं झाले गेले ते बघा याच्यात पुन्हा यांचे वारंवार धनंजय मुंडे संघ भेट झाले त्याचा कुठतरी साहेद्री हाऊसच्या समोर कोणतं तरी निकेतन तिथं बिल्डिंग ही गोष्ट हे भाऊबीजीच्या दिवशी हे आरोपी पुन्हा भाऊबीजीच्या तिथं जाऊन हिव कट त्यांनी पुन्हा त्याच्या हाताने शिजिला तिथच याच्यात खूप जण आहेत याच्यात ह्या अंतरवालीच्या परिसरातला आणखीन एक बड्या नावाचा कुणीतरी त्याने पण चार जण लोक नेलते आता ते तपासात घेतील काय काय आम्हाला मिळालेली माहिती फक्त आम्ही सांगायला लागलो आणखीन चार आहेत त्याच्यात म्हणजे एकूण हे दहा अकरा जणांचा स्टाफ आहे तिकडचे काही बीडचे काही गेवराय तालुक्यातले काही हे त्यातले तर धरलेत दोन आता हे नवीन नवीन तपासात ते पुढे येणारच असे त्याच्यानंतर सुद्धा त्याच्यात असा उल्लेख केला त्यातल्या त्या आरोपींनी असं काहीच ना तुम्ही मला गाडी घेऊन द्या आरोपी म्हणले आम्ही गाडीनं गाडी ठोकतो मग हे म्हणला नवी देण्यापेक्षा गाडी धनंजय मुंडे म्हणला नवी गाडी देण्यापेक्षा माझेकडे जुनी आहे आणि बाहेर राज्याच्या पाशिंगची बाहेर राज्याच्या पाशिंगची आहे ती गाडी तुला मी देतो नवी असो किंवा जुनी असो आणि तुमचं चालू द्या किंवा ते त्यांच्या बरोबर आहे तुम्ही हे तपासत उघडं पाडा याच्यात हे करणाऱ्यापेक्षा याच्यातला मूळ धनंजय मुंडे ही असली वृत्ती राज्याला गावाला शोभणारी नाही कारण आशाना राजकारण होत नसतं अशाने माणूस उंचीवर जात नसतो माणसं पडल्यावर रिस लागते एकमेकाला पाडायची घातपात करून खून करून माणूस राजकारणात नाही मोठा होत गोपीनाथ मुंडे साहेबांनी असं राजकारण नाही केलं कारण हो तसं ते त्यांना बोललेला पण आहे गोपीनाथ मुंडे साहेबांबद्दल सुद्धा त्यांनी अनेक अनेक सामाजिक लोकांचा उठाव केला आणि त्याच्यातून सामाजिक लोकांचं कल्याण केलं हे काम केलं हे नीच लोक मारतय किंवा डाव करत असं संपवत आहे माझ्या ध्यानात येणार इतकं आहे कारण आम्ही त्या रेकॉर्डिंग ऐकतो ना ऐकून ऐकून परेशान आहेत त्या रेकॉर्डिंग संपवणार त्या त्याकडू कोण इतके त्याच्यात बोललेले अहो इतके भयंकर गाव येत बीड जिल्ह्यातल्या बऱ्याच मराठ्यांच्या नेत्याच तर कोण कोणाचा याचा मेळच लागाना त्यांनी ते सांगितल्यापासून आम्हाला आम्हाला सांगितल्यापासून याच्यात त्या पंकजा मुंडेंचा सुद्धा त्या पोराला लय माहिती हो दोन आरोप येत ना त्या पोराला लय माहिती मी सांगतो हे सगळ्यांनी श्रेयस घ्या पंकज ताईबद्दलचा काय विषय त्या पोराला सगळं माहिती बावनकुळे साहेबांच्या भाच्याबद्दल काय आता हे खूप शिरेशी हे विषय त्याच्यात आणखीन त्यातल्या एका आरोपीला एक गोष्ट माहिती आणखी बीड किंवा राज्यातल्या बऱ्याचशा ठिकाणी प्रत्येकाच्या गांडी खाली मोबाईल म्हणजे त्या शिटाच्या खाली बघा आता ही सिस्टम मोबाईल शे टाखाली कोण मोबाईल शे टाखाली काय बोलतोय कोण नेता किंवा बीडचा एखादा मराठ्यांचा कार्यकर्ता काय बोलतो किंवा आमदार काय बोलतो किंवा मंत्रालयातले काय बोलते ऐका काही मिळ अशी वृत्ती मुंडे साहेबाकडे मोठ्या नव्हती म्हणून मराठा समाजाला मी सांगतो आपण शांत राहायचंय ह्या नाशक्यासाठी वंजारी समाजात खूप चांगले लोक आहेत म्हणून शांत राहायचं ही फक्त असली घरांना ही जी टोळी आणि ही आहे ना ही संपूर्ण गरजेचं आहे